मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, आपल्याला अशी आयुर्वेदिक भाजी बनवायची आहे ना आज की जी ज्या व्यक्तीला जर वात येत असेल ना त्यांनी त्या व्यक्तीने आवर्जून भाजी खा, म्हणजे वात बारा राहील. आणि ज्या व्यक्तीला भूक लागत नसेल त्यांनी भाजी आठवणीने खाल्ली पाहिजे. जसे की आपल्याला ताप येतो, ताप आल्याच्या नंतर आपल्याला भूक लागत नाही, त्यांनी ही आठवणीने भाजी खात जा. तर तुम्ही भाजी बघू शकता, एकदम कवळी हिरवीगार मस्त फुलं पण आलेले आहे. आयुर्वेदामध्ये लाख मोलाची वनस्पती आहे ही, जेणेकरून सगळीकडे भेटते आपल्याला. ह्या बघा, ही असे मस्त शेवग्याचे पानं घ्यायचे आहेत. आणि मंडळी, जेवढे आपण केळी खातो ना, एक डझनमध्ये एक डझन केळीमध्ये जेवढं कॅल्शियम नसतं ना तेवढं या भाजीमध्ये कॅल्शि कॅल्शियम आहे. Vitamin A, vitamin B, vitamin C भरपूर उपलब्ध आहे या भाजीमध्ये. त्याच्यामुळं तुमच्या तुमच्या पोटात दुखत असेल, पोटात गॅस असेल, कमीत कमी चाळीस ते पन्नास रोग नष्ट होतात आपल्या शरीरातले ह्या भाजीनी. आणि भाजी तर मंडळी इतकी एक नंबर लागते ना, अक्षरशः मटणापेक्षा आहे ना तीन पटीने भारी लागते भाजी खाण्यासाठी. त्याच्यामुळं लहान मुलं मोठे माणसं आवडीने खातात ही भाजी. आता बघू आपण असे मस्त कवळे कवळे पानं निवडून घेऊ या भाजीसाठी. आणि मंडळी, ह्या भाजीमध्ये ना लोह खनिज भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळं आपल्या शरीरात आहे ना कुठलाच आजार येणार नाही. तुम्ही फक्त हप्त्यातून एखाद्या वेळेस ही भाजी खात जा. तुम्हाला सांगतो, हे शेवग्याचं झाड आहे ना आपल्या शरीरासाठी लाख मोलाचं आहे. फुलाची भाजी होती, पानाची भाजी होती, शेवग्याच्या शेंगाची भाजी होती, लाखो मोलाचे गुणधर्म या भाजीमध्ये लपलेले आहे. आपल्या आईवडिलांना तर आजी आजोबांना पूर्वीपासून भाजी खूप आवडत आलेली आहे. आपलं तोंड येणं असू द्या, गॅस असू द्या पोटातला, सर्व काही बरं करणारी भाजी. तर चला आपण आता भरपूर भाजी घेतली, मस्त बनवूया. मंडळी, आपण अशी भरपूर भाजी घेऊन आलो. भाग्यश्री, तू अर्धी खोड, मी अर्धी खोडतो. आणि नाही भाजी काय करायची, आपल्याला खोडल्याच्या नंतर प्रथम धुवून घ्यायची आहे, नंतर नंतर धुवायची नाही. आता हे बघा, आपण ह्या पद्धतीने काय करायचं, हे बघा, हे फक्त असे पानं वाढायचे आहेत आपल्याला.
पानं पानं घ्यायचे, काड्या नाही घ्यायचे त्याच्यामध्ये.
हम्म. पानं वाढायचे, त्याच्यानंतर अशा काड्या शिल्लक राहतील. आणि आपल्याला ही भाजी ना भरपूर बनवायची आहे, कारण की सगळेच आवडीने खातात. तनू, तुला भाजी आवडती ना? अयो, तनूला तर लय आमच्या भाजी आवडती भाऊ, सगळ्याच भाज्या खात असते आमची तन्वी. कशी लागते बाळा ही भाजी खायला?
छान.
छान ना? भाकर खाती का चपाती खाती त्याच्याबरोबर तू?
दोघं बी.
दोन्ही पण. किती वेळा खाल्लेली तू ही भाजी?
दोन वेळा.
दोन वेळा. आता तुला सांगता येणार नाही. तन्वी लहान आहे आमची, तन्वीला विचारलं मी किती वेळा भाजी खाल्ली, दोन वेळा म्हणती, भरपूर वेळा भाजी खाल्ली तिने.
मंडळी, आपण आजारी असलो ना, डॉक्टर काय सांगतात, केळी खा, संत्री खा. पण तुम्ही जरी भाजी खाल्ली ना, जसं की तुम्हाला सांगितलं एक डझनमध्ये जेवढं कॅल्शियम वगैरे असतं ना तेवढं या भाजीमध्ये असतं. आणि जेव्हा आपण आठ ते नऊ संत्रे खाऊ, जे संत्र्यापासून आपल्याला व्हिटॅमिन सी भेटणार आहे तेवढं या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात आहे. भाग्यश्री, एकदम सोपी भाजी नाही.
हो, एकदम सोपी आहे करायला.
माझं नाव पांडुरंग दुबाले आहे. तर तुमच्या शेतकरी पुत्राला चांगला सपोर्ट करा. भाग्यश्री, मी तुला चूल पेटवून देतो, तू भाजी धुवून घेतो बरं.
बर. मस्त अशी दोन पाण्याने धुवून घ्यायची खळखळ. पण भाजीसाठी दोन कांदे घेतले तर हिरव्या मिरच्या घेतल्या तर लाल तिखटाने छान चव नाही लागत, हिरव्या मिरचीने छान चव लागत, त्याच्यामुळे हिरवी मिरचीच घ्यायची. आपल्याला दोन कांदे चिरून घ्यायचे, कांद्याने छान भाजी लागती. तर मिरच्या पण चिरून घेऊ. चुलीला मस्त जाळ लागलाय, आपण कढई पण चुलीवर ठेवून घेऊ. आपण आता कढईमध्ये तेल टाकू. कढई चांगली गरम झाली, तेल चांगलं गरम झालंय. आता चिरून घेतलेल्या मिरच्या टाकू त्याला. तुम्ही जिरे मोहरी टाकली तरी चालन. तर बारीक चिरून घेतलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतलाय. ते पानं निवडून घेतलेत ना आपण सगळे, ते टाकायचे. इथं मस्त अशी परतून घ्यायची आता आपल्याला भाजी. याच्यामध्ये जिरे मोहरी हळद टाकली तरी चालतं, पण मी फक्त हिरवी मिरची आणि कांदा घेतलाय. आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आपल्याला चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकायचंय. मस्त मिठाच्या पाण्यात शिजून घ्यायची. खमंग वास आला का तनू?
हा.
छान वास आला भाजीचा.
हा.
आता याच्यावर आपण पाच दहा मिनिटं झाकण ठेवू वरतून, मस्त वाफळण मग.
छान वास आला ना.
हा.
पाच मिनिटं झालेत आता, पण झाकण काढून पाहू. मस्त अशी आपली भाजी शिजली.
आता चांगलं वाफाळ्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. ठोसर ठोसरच ठेवलेला आहे, जास्त बारीक पण नाही. याच्यामध्ये शेंगदाण्यामध्ये लसूण पण टाकलेला आहे. काही एक नंबरच भाजीचा वास आलाय.
तनुच्या तोंडाला सुटलंय पाणी आता.
तनू वा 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 वा, काय भारी भाजी झाली.
किती छान वास आलाय मम्मी, मला देशील का गं खायला?
हा थोडी परतू दे, लगेच देणार आहे.
झाली ना भाजी बाळा?
हा.
मी आता तनूला जेवायला देते.
तू जेव आता.
आता सूर्या मावळत आलाय आता.
आम्ही हो ना, अंधार पडत आलाय आता.
आणि
भाजी कशी झाली ती सांगायची हा बाळा. दादा तुला नाही जेवायचं?
चपाती चपाती घे.
ये ये दोन घास खायला. भाजी कशी झाली आम्हाला सांग बरं. आम्ही आज जेवणार नाही आज.
आता सूर्या मावळत आलाय, घरी जायचा टाइम झालाय. भाकरी संपलेल्या शे भाकरी संपलेल्या आहेत शेतात आणलेल्या. तनुपुरती थोडीशी चपाती होती, आता तिला तीच दिली आहे. ती टेस्ट सांगन.
हम्म. दुपारच्या जेवणाला मंडळी भाकरी होत्या. आता शेतात जेवण म्हटलं की भाकरी पुरत नाही, त्याच्यामुळे भाकरी संपल्या. आता फक्त एक पोळी राहिली होती चपाती. कशी झाली बाळा भाजी?
छान.
छान झाली.
तनूला आवडली, एकदम छान भाजी लागती. आपण कढई पण आता खाली उतरून घेऊ. मस्त परतली भाजी.
तर मंडळी तुम्ही ना आठवणीने अशा भाज्या खात जा, आयुर्वेदिक भाज्या खात जा, जास्तीत जास्त आयुर्वेदिक भाज्या खात जा तुम्ही.
आमच्या बाळांना तर खूप भाज्या आवडतात अशा.
हो, काय असतं आपले छोटे छोटे मुलं असतात, त्यांना जर असं वळण लागलं ना आयुर्वेदिक भाज्या माहीत होतात, आपल्यामुळं तरी माहीत होतात.
मस्त आपली भाजी तयार झालेली आता. पोरं पण बसलेत जेवायला.
तर मग कसं काय झाली भाजी?
छान.
आज दादा खूप दिवसाच्या नंतर दादा जेवायला आलाय. दादा कसं काय भाजी?
छान आहे.
भाजी खूप आवडती पोरांना. रानातल्या कोणत्या पालेभाज्या केल्या ना तरी आवडीने खातेत पोरं. तुमचा सपोर्ट असू द्या आम्हाला. आम्ही असेच परत आयुर्वेदिक नवीन नवीन व्हिडिओ बनवू. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.